नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी महेश बाळकृष्ण सरकाळे माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज यांच्यावर केलेली माझी रचना सादर करीत आहे. सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी एकशे पंचवीस वर्षापूर्वी माझ्या म्हासुर्णे गावी प्रभू रामरायाचे मंदिर बांधले. स्वहस्ते प्राणप्रतिष्ठा केली. त्यामुळे प्रभू रामराया, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमंतरूपी श्री महाराज आमच्या गावात आहेत अशी आमची श्रद्धा आहे. आमची रोजची सकाळ प्रभू रामरायाच्या श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राने आणि श्री श्री महाराजांच्या दैनंदिन प्रवचनाने होते. अत्यंत भक्तिभावाने केलेली ही रचना मी सादर करीत आहे. रचनेचे नाव आहे ब्रह्मचैतन्य थोर संत. मानगंगेच्या निर्मळ तीरावर दासरामाचे गोंदवलेकर, अवतार मारुती दिगंत ब्रह्मचैतन्य थोर संत. स्वतः राहुनी भनंग गाई रामनामाचे अभंग, उपासनेस नाही उसंत ब्रह्मचैतन्य थोर संत. इथे श्रीराम भेटेल, इथे श्रीकृष्ण दिसेल, जागोजागी उभा हनुमंत ब्रह्मचैतन्य थोर संत. जो आपुलकीने आला, राम भजनी गुंगुनी गेला, नाही कुणीही अतृप्त ब्रह्मचैतन्य थोर संत. याहो माझ्या दरबारी, गाहो रामाची रागदारी, साधू संतांची पंगत ब्रह्मचैतन्य थोर संत. इथली ताक भात आमटी, गोड खीर हो गोमटी, या काढूनी फुरसत ब्रह्मचैतन्य थोर संत. येती पुण्या मुंबईचे साहेब, पण इथे ना कुणाचा रुबाब, सगळे एका तराजूत ब्रह्मचैतन्य थोर संत. नाही पदाने वरिष्ठ, कुणी श्रेष्ठ ना कनिष्ठ, रंजल्या गांजल्यांची खंत ब्रह्मचैतन्य थोर संत. गोंदवले तुमचे घर, येत जावे वारंवार, फुलवा जीवनी वसंत ब्रह्मचैतन्य थोर संत. किती उभारली राम मंदिरे, जागोजागी नामाची गोपुरे, सद्विचाराचे घाली खत ब्रह्मचैतन्य थोर संत. दुष्काळ पुजलेला पाचवीला, येती संकटे वर्षा वर्षाला, मदतीचा नेहमी हात ब्रह्मचैतन्य थोर संत. लाखाने येती लेकर, दर्शन घेती डोळा भर, निरोप तृप्तीचा ढेकर देत ब्रह्मचैतन्य थोर संत, मानगंगेच्या निर्मळ तीरावर दासनामाचे गोंदवलेकर, अवतार मारुती दिगंत ब्रह्मचैतन्य थोर संत. धन्यवाद.